अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष Xi Jinping यांची गुरुवारी दक्षिण कोरियातील बुसान येथे बत्तीसाव्या एपेक आर्थिक नेत्यांच्या बैठकीपूर्वी द्विपक्षीय बैठक झाली. ट्रम्प यांनी भरमसाठ टॅरिफ लावल्यानंतरची ही त्यांची पहिलीच प्रत्यक्ष भेट आहे. अमेरिका आणि चीनच्या ध्वजांनी सजलेल्या रेड कार्पेटवर दोन्ही नेत्यांनी हास्यांदोलन करून एकमेकांचे स्वागत केले. त्यानंतर प्रामुख्याने व्यापार आणि आर्थिक संबंधांवर चर्चा सुरू झाली. ट्रम्प यांनी Xi Jinping यांचे वर्णन एक अत्यंत कठोर वाटाघाटीकार असे केले, ज्यामुळे त्यांच्यातील संवाद दीर्घकाळ चाललेल्या आर्थिक विवादांवर केंद्रित असेल असे संकेत मिळाले. ही बैठक एकतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दरम्यान ग्योंगजू येथे होणाऱ्या दोन हजार पंचवीसच्या एपेक शिखर परिषदेच्या एक दिवस आधी झाली. वॉशिंग्टन आणि बीजिंग गेल्या काही महिन्यांपासून ताणलेल्या द्विपक्षीय संबंधांमधील तणाव कमी करू शकतील की नाही याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले होते. दोन्ही देशांच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की सुरू असलेल्या व्यापारी संघर्षामुळे संबंध स्थिर करण्याची संधी या चर्चेमुळे मिळाली आहे. ट्रम्प यांचे कर उपाय आणि चीनने दुर्मिळ खनिजांच्या निर्यातीवर घातलेले निर्बंध यामुळे जागतिक आर्थिक अनिश्चितता वाढली आहे, ज्यामुळे दोन्ही बाजूंना समान तोडगा काढण्यास प्रवृत्त केले आहे.